तर वळूयात राज्यातल्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. Satish Bhosle उर्फ खोक्याला पुन्हा चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. वन विभागाच्या वन कोठडीनंतर Satish Bhosle उर्फ खोक्याला शिरूर न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. रात्री उशिरा यावर सुनावणी पार पडली. यावेळेला पुन्हा एकदा Satish Bhosle उर्फ खोक्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, विनोद जिरे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विनोद जिरे, काय अधिक माहिती या संपूर्ण प्रकरणासंदर्भात?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी Satish Bhosle उर्फ खोक्यावरती आतापर्यंत दोन गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये एक चकलंबा पोलीस ठाणा आणि शिरूर पोलीस ठाणा, त्यामध्ये त्याला एमसीआर ऑलरेडी मिळालेला होता. मात्र वन विभागाने त्याला ज्यावेळेस Satish Bhosle उर्फ खोक्याच्या घरी काही जनावरांचं मांस आढळलं होतं आणि जे शिकारीचं साहित्य आढळलं होतं, त्यानंतर त्याच्या ताब्याची मागणी केली होती त्याला आणि त्याचा ताबा देखील दिला होता. आता त्याची वन कोठडी जी आहे ती संपली होती. काल त्याला न्यायालयात हजर केलं होतं आणि त्यानंतर आता न्यायालयात सुनावणी झाली रात्री आणि या ठिकाणी त्याला आता पुन्हा एकदा चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली असल्याची न्याय पुन्हा एकदा आता न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे.
नक्कीच. दुसरीकडे आपण पाहिलं होतं की आरोप करण्यात आले होते वकिलांकडनं मारहाण झाल्याचे, त्यावर काही कळू शकले का?
नक्कीच जर पाहिलं तर या ठिकाणी जे सतीश भोसलेंचे वकील आहेत कांबळे नामक, त्यांनी आरोप केला होता की वन वन कोठडीत ज्यावेळेस Satish Bhosle होता त्यावेळेस त्याला वन विभागाच्या अधिकाऱ्यामार्फत या ठिकाणी मारहाण करण्यात आली आल्याचा आरोप जो आहे तो कांबळेंनी केला होता. मात्र त्याची जी आहे ती चौकशी आता सुरू आहे आणि एकूणच जर पाहिलं तर खरंच या ठिकाणी सतीश भोसलेला मारहाण झाली का याची आता सध्याला तरी चौकशी सुरू आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी विनोद.